शिवसेनेचा दमदार घोष, युतीचा आदेश आला तर साथ, अन्यथा स्वबळावर लढू, नगरपरिषद ही आम्ही जिंकूनच दाखवू. म्हसवड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची भव्य बैठक म्हसवड इथं पार पडली. या बैठकीत उमेदवारांची चाचणी, संघटनात्मक नियोजन आणि निवडणुकीची तयारी यावर सविस्तर चर्चा झाली. तालुका प्रमुख बाळासाहेब मुलानी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, युवासेना तालुका प्रमुख हनुमंत राजगे, शहर प्रमुख वैभव गुरव, युवासेना शहर प्रमुख अनिल मासाळ तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख बाळासाहेब मुलानी यांनी आपल्या प्रभावी भाषणात स्पष्ट केलंय की महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे आणि महायुती धर्म पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. मात्र जर म्हसवडमध्ये शिवसेनेला दुय्यम वागणूक मिळाली तर आम्ही स्वबळावर निवडणुकीच्या मैदानात उतरणार आणि विजय मिळवूनच राहणार. पुढे म्हणाले, म्हसवड शहरातील सुशिक्षित बेरोजगार युवकांचा प्रश्न गंभीर आहे. या भागात होऊ घातलेल्या MIDCसाठी आमचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून शिवसेना सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. त्यातून म्हसवडमधील युवकांच्या हाताला रोजगार मिळावा हे आमचं प्रमुख ध्येय आहे. मुलानी यांनी सांगितलंय की म्हसवड नगरपालिकेतील सर्व 10 जागांसाठी संघटनांची पायाभरणी पूर्ण झाली असून प्रत्येक प्रभागासाठी बूथ प्रमुख, गट प्रमुख, शाखा प्रमुख आणि उमेदवारांची बांधणी करण्यात आली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आमच्याकडे ताकद कमी असली तरी मनोबल प्रचंड आहे आणि त्याच बळावर आम्ही नगर परिषद जिंकून दाखवू, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय.
मी वैभव गुरव, म्हसवड शहर प्रमुख या नात्याने आता येऊ घातलेल्या आपल्या नगरपालिकेच्या इलेक्शनबद्दल आज म्हसवडमध्ये एक आमची बैठक पार पडली.
शहर प्रमुख वैभव गुरव म्हणाले, आजच्या बैठकीचा उद्देश इच्छुक उमेदवारांची चाचणी घेणं आणि त्यांच्या कल्पना जाणून घेणं हा होता.
या बैठकीमध्ये आमचे म्हसवडचे शिवसैनिक, पदाधिकारी, माननीय श्री बाळासाहेब मुलानी, मान तालुका प्रमुख, तसेच मान तालुका प्रमुख युवाचे हनुमंत राजगे, म्हसवड युवा शहर प्रमुख
वरिष्ठांकडून युतीचा आदेश आला तर आम्ही युती धर्म पाळू, अन्यथा स्वबळावर पूर्ण ताकदीनं निवडणुकीला सामोरे जाऊ. शिवसेनेकडे असा उमेदवार आहे की तो या निवडणुकीत भूकंप घडवेल. बैठकीत मोठ्या संख्येनं तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. काही नवीन कार्यकर्त्यांनी पक्षात सामील होण्याची इच्छा व्यक्त केली.
अनिल मासाळ आणि इतर अनेक शिवसैनिक आमचे सगळे उपस्थित होते.
बैठकीचा शेवट करताना बाळासाहेब मुलानी म्हणाले, आम्ही फक्त लढणार नाही, म्हसवड नगरपालिकेवर भगवा फडकवूनच राहू. येणाऱ्या काळात म्हसवडमध्ये शिवसेना निश्चितच चमत्कार दाखवेल.
नमस्कार, मी बाळासाहेब मुलानी, शिवसेनेचा मान तालुका प्रमुख म्हणून या ठिकाणी पक्षाची भूमिका विशद करतोय. आज या ठिकाणी शिवसेनेची उमेदवाराची चाचपणी संदर्भात आज बैठक झाली. या बैठकीला अनुक्रमे या ठिकाणी माझ्याबरोबर आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत, या शहराचे शहर प्रमुख वैभव गुरव आहेत, त्याचबरोबर युवा सेनेचे शहर प्रमुख अनिल मासाळ आहेत. आणि या बैठकीमध्ये सगळा उहापोह झाला आणि होऊ घातलेल्या निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी बैठक झाली. बैठकीमध्ये एक ना अनेक शिवसैनिकांनी आपापली भूमिका मांडली आणि आपापली भूमिका मांडत असताना प्रामुख्याने आमची हीच भूमिका राहिलेली आहे आणि भविष्यात हीच राहील की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. महायुतीचा धर्म जर प्रत्येकाने पाळला तर युतीमध्ये लढू आणि जर का आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला तर त्याशिवायही लढू, ही आमची आजच्या बैठकीत ठामपणे सगळ्यांचा निर्धार झालेला आहे. आणि या निर्धाराचीच माहिती देण्याकरता आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. आणि हे करत असताना म्हसवड आणि म्हसवडच्या संबंधाने एक ना अनेक प्रश्न आहेत. त्या मूलभूत प्रश्नावरती आम्ही शिवसेना भविष्यामधली निवडणूक ही सुशिक्षित बेरोजगारांच्या आणि म्हसवडमध्ये असणाऱ्या मूलभूत नागरी सोयी सुविधा या बाबतीतच या विषयावरतीच प्रामुख्याने लढवणार आहेत. दुसरी गोष्ट राहता राहिला प्रश्न असा की या ठिकाणी प्रचंड मोठा एक सुशिक्षित वर्ग आहे, त्याच्या हाताला काम नाही. त्यामुळं या म्हसवड भागामध्ये भविष्यात होणाऱ्या MIDCच्या माध्यमातून जे आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ घातलेल्या MIDCमध्ये शिवसैनिकाच्या हाताला जास्तीत जास्त काम मिळेल. म्हणून शिवसेनेकडे जो तरुणांचा वर्ग आकर्षला जातोय त्याचं प्रामुख्याने हे कारण आहे. आज आमच्याकडे एक ना अनेक उमेदवार शिवसेनेकडे प्रचंड मोठ्या आशेने येत आहेत. त्यांना माहित आहे की निश्चितपणे शिवसेनेत गेल्यानंतर शिवसेनेची आपल्याला उमेदवारी मिळेल, शिवसेनेत आपल्याला न्याय मिळेल. आज तुम्ही पाहताय एक ना अनेक इच्छुकांच्या रांगा त्या जशा दुसऱ्या पक्षात लागलेल्या आहेत, प्रचंड मोठी होडाचढ तिथं लागलेली आहे. त्यामुळं इच्छुकांपेक्षा जे नाराज आहेत ना हे प्रचंड लोंढे भविष्यात त्यातून बाहेर पडतील आणि ते आमच्याकडे येण्याचा प्रयत्न करतील. पण तोपर्यंत जो आमचा कडवा लढवा जो सैनिक आहे त्याला आम्ही प्रथम प्रायोरिटी प्राधान्य देणार आणि त्यांच्या माध्यमातून भले तुटपुंजी साहित्य असो आमच्याकडे, परंतु त्या ताकदीच्या जोरावरती भविष्यातील नगरपालिकेची निवडणूक लढवणार. लढवणार नाही, आम्ही जिंकणार आणि जिंकणारच, त्या निर्धारानं आम्ही लढवणार, हे मात्र निश्चित. जर कोण आज आम्हाला कमी समजत असेल, जर कोणी आम्हाला ताकदीनं कमी लेखत असेल तर निश्चितपणानं भविष्यात येणारी आमची ताकद निश्चितपणे कुणाला तारक कुणाला मारक ठरेल हे हा येणारा काळच ठरवेल. पण निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की म्हसवडची नगरपालिका ही शिवसेना सगळ्यात ताकदीनं, पूर्ण ताकदीनं लढवणार आहे. आमच्या वरिष्ठ पातळीवरून जो आदेश येतोय, आज आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात त्यांना आदेश येईल. मुळात शिवसेना पक्ष आदेशावरती चालणारा पक्ष आहे. शिंदे साहेब आमच्या पालकमंत्र्यांना आदेश देतील, पालकमंत्री संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुखाला आदेश देतील आणि तालुका प्रमुख या ठिकाणी संबंधित स्थानिक मी असल्यामुळं स्थानिक नगरपालिकेच्या हद्दीतील सर्व शहर प्रमुखांना आणि शाखा प्रमुखांना घेऊन निवडणुकीत नगरपालिकेला सामोरे जातील. दुसरी गोष्ट मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो, शिवसेना ताकदीवरती का लढते त्याचं कारण असं आहे की शिवसेनेमध्ये आज प्रचंड या ठिकाणी 20 प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, आमचा गटप्रमुख, बूथप्रमुख इथपर्यंतची बांधणी आम्ही केलेली आहे, रचना आम्ही केलेली आहे. त्यांच्या ताकदीवरती शिवसेना उद्याच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की भविष्यामध्ये शिवसेना निश्चितपणे या ठिकाणी चमत्कार करून दाखवेल, हे मात्र निश्चितपणाने मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव गुरव, म्हसवड शहर प्रमुख या नात्याने आता येऊ घातलेल्या आपल्या नगरपालिकेच्या इलेक्शनबद्दल आता म्हसवडमध्ये एक आमची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आमचे म्हसवडचे शिवसैनिक पदाधिकारी माननीय श्री बाळासाहेब मुलानी मान तालुका प्रमुख, तसेच मान तालुका प्रमुख युवाचे हनुमंत राजगे, म्हसवड युवा शहर प्रमुख अनिल मासाळ आणि इतर अनेक शिवसैनिक आमचे सगळे उपस्थित होते. तसेच या आजच्या मीटिंगसाठी म्हसवडमधून जे इच्छुक उमेदवार आहेत, जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, अशांची आज आम्ही चाचपणी केली. तसेच त्यांच्या संग चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की बाबा आपण आपली निवडणूक आपल्या स्वबळावर सुद्धा लढवू शकतो, एवढी आमची इच्छाशक्ती जागी झाली. तरीसुद्धा जोपर्यंत वरिष्ठांचे आम्हाला आदेश येत नाहीत तोपर्यंत आम्ही युती धर्म पाळू. जर वरिष्ठांनी सांगितले युती धर्म पाळा तर युती धर्म पाळू, आणि आमच्या वरिष्ठांनी सांगितले की स्वबळावर आपल्याला लढायचं आहे तर स्वबळावर सुद्धा लढण्याची ताकद म्हसवडमध्ये शिवसेना ठेवते. इतर पक्षांनी याची नोंद घ्यावी. तसेच आत्ता जे थेटचा जो आहे उमेदवार त्यासाठी बी आमची चाचपणी चालू आहे. तेही तुम्हाला थोड्या दिवसात राजकीय भूकंप आणल्याशिवाय राहणार नाही आम्ही. फक्त निवडणूक हे आमच्या स्वबळावर होऊ घातली तर, अन्यथा आम्ही युती करण्यासाठी इच्छुक आहोत.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.